सर्व आदिवासी बांधवांना नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन व क्रांती दिनाच्या उलगुलान टुडे न्यूजतर्फे लाख लाख शुभेच्छा. कळवण तालुक्यासह खेडोपाडी जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कळवण तालुक्यासह पुनत खोऱ्यासह मोहबारी, पिंपळे खुर्द, धारडे दिगर, पिंपळे बुद्रुक, गणोरे, कणाशी, लखाणी, जयदर, खडकी, सुळे, वरखेडा, जामले ह, सणकापूर यासह खेडोपाडी व वाड्या वस्तींवर जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. तालुक्यातील विविध भागातून आलेल्या आदिवासी बांधवांनी एकत्र येत ध्वजारोहण करून नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन व क्रांती दिन साजरा करण्यात आला. आदिवासी क्रांतिकारकांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करून हुतात्म्यांना मानवंदना देत अभिवादन करण्यात आले व त्यांच्या आठवणींना उजाळा देत उपस्थित मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. मान्यवर यांच्या उपस्थितीत परिसरात आदिवासी परंपरेचे रीतिरिवाजप्रमाणे वेगवेगळ्या प्रकारचे आदिवासी पेहराव, वेशभूषा परिधान करून व ढाक वाद्य, पावरी नृत्य, ढोल, सांबळ व सूर, नंदी नाचविणे आदी तालावर ठेका ताल धरून लोक नाचत होते व वीर बिरसा मुंडा, राघोजी भांगरे, वीर एकलव्य, तंट्या मामा भील, नाग्या कातकरी, राणी दुर्गावती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासह अशा हुतात्म्यांच्या परिसरात जयघोषात तल्लीन होऊन घोषणा देत होते व यातच आरोग्यविषयी तरुणांनी जनजागृती केली व या ठिकाणी रांगोळी स्पर्धा, चित्रकला स्पर्धा व सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आले होते व विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस देऊन कलाकारांना गौरवण्यात आले व त्यातच देखील वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे हा तुकाराम महाराजांचा संदेश जपत पर्यावरण संतुलनासाठी वृक्षारोपण व वृक्ष संवर्धन हा जीवनाचा अविभाज्य घटक असल्याने व पृथ्वी वाचवायची आहे हे ठरवून पर्यावरण रक्षणासाठी वृक्षारोपण व वृक्ष संवर्धन हा सामाजिक जीवनाचा अविभाज्य घटक बनवण्यासाठी तालुक्यातील खेडोपाडी आदिवासी दिनाचे औचित्य साधून गावाच्या परिसरात व डोंगरावर विविध वृक्षाची झाडे लावण्यात आली. यावेळी आदिवासी बांधवांनी लाखोच्या संख्येने उपस्थित राहून सर्वांचे लक्ष वेधले व जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. उलगुलान टुडे न्यूजसाठी शाहू चव्हाण, कळवण.